पलूस तालुक्यातील भिलवड येथे बुधवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हिंदुस्थान शिवमल्ल्हार क्रांती सेना या महाराष्ट्रव्यापी संघटनेचा शुभारंभ आणि पलूस तालुक्यातील पंचवीस शाखांचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना संघटनेचे संस्थापक आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभ हस्ते या शाखांचा समारंभ होणार असल्याची माहिती ऋषी टकले यांनी भिलवड येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली ऋषी टकले पुढे म्हणाले कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडणारी ही संघटना आहे सामान्य कुटुंबातील पुराणा योजनेचा लाभ मिळावा जनतेचे प्रश्न मार्गी लागावेत यासाठी काम करणार असून सामान्य लोकांच्या हक्कासाठी आम्ही सर्व पदाधिकारी लढणार आहोत सामाजिक चळवळीत ज्या तरुणांना काम करायला आवडते त्यांना आम्ही पदावर घेतले आहे काम करणाऱ्यांना प्राधान्य देऊन शासनाच्या विविध योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही संघटनेच्या माध्यमातून प्रयत्नशील राहणार आहोत सुशिक्षित बेरोजगारांसाठी त्यांच्या हक्कासाठी आम्ही लढणार आहोत बहुजन समाजातील तरुणांना स्थान देण्यासाठी मनातील खदखद व्यक्त करण्यासाठी सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांची सकारात्मक भूमिका आहे त्यांना प्रश्नांची जाणीव आहे त्यामुळे युवकांनी त्यांच्यामागे ठाम उभे राहण्याचे आवाहनही ऋषी टकले यांनी केले यावेळी मोहन तावदर प्रमोद थोरात पुजारी राहुल कुंदे यांच्यासह मोठ्या प्रमाणात युवक ग्रामस्थ उपस्थित होते बुधवारी तारखेला आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पंचवीस गावांमध्ये हिंदुस्थान मलर क्रांती सेनेच्या शाखेचं उद्घाटन होणार आहे सुरुवात निमणी गावातून होणार आहे तासगाव तालुक्यातील काही गावं आणि त्यानंतर पलुस तालुक्यातील काही गावं असा दिवसभर गावा गावातील शाखेचा शुभारंभ होणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी बिलोडी या हिंदुस्थान शिवमलार क्रांती सेनेच्या शाखेचं उद्घाटन होऊन बिलोडीमध्ये सभा आयोजित केलेली आहे तरी माझ्या सर्व युवकांना माझ्या मित्र परिवारांना माझी एक विनंती आहे की सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले पाहिजेत आणि कार्यक्रम संध्याकाळी सात वाजता बिलोडीमध्ये सुरू होईल आमदार गोपीचंद पडग साहेबांनी आरवाडीमध्ये दसऱ्या मेळाव्यामध्ये हिंदुस्थान शिव मलार क्रांती सेना या संघटनेची घोषणा केली आणि आम्हाला असं कोणाला तरी असं हवं होतं की एक अराजकीय संघटना हे फक्त सर्वसामान्याच्यासाठी एक संघटना असावी हे आमचे एक स्वप्न होतं आणि आमदार साहेबांनी आम्हाला एक व्यासपीठ देऊन आमच्यावरती खूप मोठं उपकार केलं असं म्हणायला हरकत नाही आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की सर्व सामान्य जनतेसाठी किंवा जे सामान्य लोक आहेत ज्यां ज्यांना घराणीशाहीतल्या काही व्यक्तींचं एक प्राबळ्य आहे या महाराष्ट्रामध्ये आणि आमचं एक डोक्यात होतं की सर्वसामान्य कुटुंबातील सामान्य मराठा समाजातील किंवा बहुजन समाजातील कुटुंबातील मुलगा ज्याचे राजकीय विचार चांगले आहेत आणि ज्याचं राजकीय हेतू चांगला हे, आहे त्याला राजकारणामध्ये स्थान मिळत नाही आणि त्याला योग्य स्थान मिळवण्याच्या कामासाठी आम्ही आम्ही ठरवलं आहे की हिंदुस्थान शिवमहार सेना त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहील याच्यामध्ये कारण पहिल्यापासून मी मी आम्ही विचार केला आहे की महाराष्ट्रामध्ये जी काही प्रमुख घराणे आहेत ह्यांचीच महाराणीशाही ह्या महाराष्ट्रामध्ये ह्यांची हुकुमशाही आहे असं म्हणायला हरकत नाही इंग्रज महाराष्ट्रातून गेले किंवा देशातून गेले पण हे इंग्रजांपेक्षा हे काही कमी नाही आहेत सामान्य कुटुंबातील बहुजनातल्या पोराला आज आपली भावना व्यक्त करण्यासाठी किंवा मनातली जी खदखद आहे जो जो बाहेर व्यक्त करू शकत नाही किंवा तर त्याला अडचणीत आणलं जातात त्यासाठी ही संघटना काम करणार आहे त्या त्या व्यक्तीला न्याय देण्यासाठी त्याचे विचार इथं ऐकून घेतली जातील त्याला न्याय देण्याची भूमिका ही हिंदुस्थान सुमरण क्रांती संघटना याला या उभी राहणार आहे आमदार साहेबांचे आम्ही सांगतोय कुंकेचंद पडकर साहेबांनी जी आम्ही बरेच वर्ष त्यांना आम्ही अनुभवतोय आम्हाला मला असं वाटतंय की म्हणजे महाराष्ट्रामध्ये मी मुंबईमध्ये राहिलो किंवा आम्ही गावी आता आम्हाला बरेच वर्ष झाली महाराष्ट्रामध्ये मा अशी खूप कमी नेतृत्व आहेत ज्यांना खरोखर जनतेशी त्यांची नाळ आहे आणि त्यांना जनतेला न्याय द्यायची भूमिका आमदार साहेबांच्या मनामध्ये आहे आणि त्या माणसांचा तळागाळातून आलेला माणूस आहे आणि त्याला खरोखर सर्वसामान्यांची प्रश्न प्रश्नांची प्रश्ना जाणीव असलेले आमदार आहेत आणि आम्हाला अशा नेतृत्वाच्या आम्ही खाली काम करतो याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आमदार गोपीचंद पडेकर साहेबांनी जेव्हा ही संघटना स्थापन केली आम्हालाही वाटत होतं की का बाबा जेव्हा आमदार साहेब या सर्व घराणीशाहीच्या लोकांना लढायचे किंवा त्यांना जाब विचारायचे तेव्हा आम्हालाही असं वाटलं की कुठेतरी आमच्या विचारातले जे आमचे जे विचार आहेत जो आमच्या मनात जी आहे तो त्या माणसाकडे बघून आम्हाला वाटायचं की अरे अशा नेतृत्वाच्या मागे ठामपणे नवयुवकांनी सामान्य जनतेने ठामपणे त्यांच्या मागे उभं राहिले पाहिजे आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही आमदार साहेबांची काही समाजातले जे घटक आहेत जे राजकारणापासून वंचित आहेत ज्यांना राजकारणापासून अलिप्त ठेवलं जातं आमचा तो प्रयत्न असणार आहे की ह्या संघटनेच्या माध्यमातून समाजातील किंवा प्रत्येक घटकातील व्यक्तीला न्याय देण्याचा आम्ही या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत क्रांती सूर्य न्यूज क्रांती सूर्य न्यूज संपादक संपादक शशिकांत कंबे सब्सक्राइब करा सब्सक्राइब करा बेल आयकॉन वर क्लिक करा क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका